तहानलेले पाणी पिणारा कावळा. एकदा उन्हाळ्याचे दिवस होते. आकाशात ढग नव्हते. झाडांच्या पानांवर पिवळसरपणा दिसत होता. पक्षी, प्राणी, माणसे सगळ्यांनाच पाण्यासाठी त्रास होत होता. अशावेळी एक कावळा खूप तहानलेला होता. त्याचा घसा कोरडा पडला होता. तो इकडून तिकडे उडत होता, पण त्याला कुठेही पाण्याचा थेंब दिसेना. काही वेळाने त्याला एका घराच्या अंगणात एक मोठा काचेचा ग्लास दिसला. कावळा आनंदाने खाली आला. त्याने ग्लासात डोकावले तर खालच्या भागात थोडेसे पाणी होते. कावळा म्हणाला, अरे वा, पाणी मिळाले. तो पाणी पिण्यासाठी आपली चोच आत टाकू लागला, पण पाणी इतके खाली होते की त्याची चोच पोचलीच नाही. त्याने ग्लास ढकलण्याचा प्रयत्न केला, पण तो ग्लास जड होता. त्याला राग आला. कावळा विचार करू लागला की आता काय करू? पाणी तर समोर दिसते आहे, पण मी ते पिऊ कसा? काही वेळाने त्याने इकडे तिकडे पाहिले. अंगणात त्याला एक प्लॅस्टिकचा स्ट्रॉ पडलेला दिसला. त्याच्या मनात चमक आली. कावळ्याने तो स्ट्रॉ उचलला आणि ग्लासात टाकला. मग आपली चोच स्ट्रॉच्या टोकाशी लावली आणि सावकाश पाणी शोषून घेतले. वाह! त्याच्या घशात गार पाणी गेले. तहान भागल्यावर त्याला फार आनंद झाला. कावळा स्वतःशीच म्हणाला, जर मी फक्त शक्ती वापरली असती तर मला पाणी मिळाले नसते, पण मी बुद्धी वापरली, युक्ती वापरली आणि त्यामुळे मी माझे काम सोपे केले. तो आनंदाने फडफडत उडून गेला. त्या दिवसापासून कावळा सर्वांना सांगू लागला की शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ असते. बोध: शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ आहे.